औरंगजेबाच्या कैदेतून महाराणी येसुबाईंची सुटका कशी झाली? औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्ली दरबारात भांडण सुरू झाले होते. आझमशहा मेल्यानंतर बादशाह फारुख सियर आणि त्याला गादीवर आणणारे सय्यद बंधू यांच्यात देखील भांडण चालू झाले. सय्यदांना संपवण्यासाठी बादशहाने त्यावेळी राजकारण सुरू केले. त्यावेळी फारुख सियरची सर्व कारस्थाने सय्यद बंधूंना कळत होती. त्यावेळी सय्यद बंधूंना असुरक्षित वाटू लागले. तेव्हा त्यांना मित्र शोधणे गरजेचे होते. राजकारण करण्यासाठी त्यावेळी सय्यद बंधूंना मराठ्यांशी मैत्री करण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे सय्यद हुसेनने पेशव्यांमार्फत मराठी राज्याशी तह केला व स्वराज्य बिनशर्त शाहू महाराजांना देण्याचे ठरले. शिवाय दख्खनच्या सहा सुभ्यांचा चौथ आणि सरदेशमुखी हे हक्कही मान्य करण्यात आले. मोबदला म्हणून शाहू महाराजांनी 15,000 फौजेनिशी मदत करावी या करारावर बादशहाकडून शिक्कामोर्तब व्हायचे होते. त्यानंतर दिल्लीच्या सत्तांतरानंतर 1719च्या मार्च महिन्यात संदावर नव्या बादशहाचे शिक्कामोर्तब झाले. बाळाजी पेशवे यांनी येसुबाई, शाहूराजे व इतर मराठी सैनिक यांची सुटका करून साताऱ्यात आणले. तब्बल 29 वर्षांनी महाराणी येसुबाईंची सुटका झाली.